घटना.
अपनी जान का खतरा हो या अपने परिवार के सदस्यों की जान का खतरा हो, इस समस्या का जो है समाधान निकलना चाहिए। और
जे काही त्याचे फोटोज वगैरे आहेत ते सर्क्युलेट केले गेलेले आहेत आणि लवकरच त्याला पकडलं जाईल, परंतु ह्याच्यामध्ये कुठल्याही गँगचा अँगल नाही.
जितेंद्र आव्हाड यांनी ट्विट केलं आहे की ज्या पद्धतीनं त्याच्या मुलाला तैमूरला टार्गेट केलं जायचं सोशल मीडियावरती किंवा त्याच्यावरती टीका केली जायची, त्यामुळे कट्टरवादियांनी हा हल्ला केलेला आहे असं स्पष्ट जाणवतं, असं जितेंद्र आव्हाडांचं म्हणणं आहे.
बघा, फक्त सैफ अली खान, त्याचं आडनाव खान आहे म्हणून आज विरोधक जर का त्याचं राजकारण करत असतील तर मला त्यांची कीव येते. म्हणजे तुम्हाला महाराष्ट्राच्या जनतेने तुम्हाला सत्तेच्या बाहेर फेकलेलं आहे, तुम्ही आता विरोधी बाकावरती आहात म्हणून तुम्ही काही बरळाल त्याला मी अजिबात खपू घेणार नाही. जितेंद्र आव्हाड यांनी एवढं लक्षात घ्यावं की ह्या घटनेला त्यांनी सामाजिक किंवा धार्मिक रंग देणं म्हणजे त्यांची राजकीय परिपक्वता किती आहे हे त्याच्यावरून लक्षात येतं. त्यांना एवढंच मी सांगेन की आज महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली होम डिपार्टमेंट काम करत असताना मुंबई हे जगामधलं सर्वात सुरक्षित शहर म्हणून आजही ओळखलं जातं.
एखाद्या पद्धतीने नियोजनबद्ध पद्धतीने केलेलं वाटतंय का? कारण काम पण काही बिल्डिंगमध्ये चालू होतं, रेकी केली होती का? कारण एवढ्या मोठ्या सिक्युरिटी असलेल्या घरामध्ये जाणं आणि तिकडे जाऊन ब्रेक करून ते करणं.
नाही, पहिली गोष्ट तिथे त्या बिल्डिंगमध्ये पोलीस डिपार्टमेंटची कुठलीही सिक्युरिटी नव्हती. जी काही सिक्युरिटी होती ती प्रायव्हेट सिक्युरिटी होती. आणि मुळात सैफ अली खानचं घर कधी 4 माळ्याचं आहे, त्या 4 माळ्यावरती CCTV देखील नव्हते जास्त, आणि म्हणून तो जो काही डेटा मिळाला ते फुटेजेस मिळाला उशीर झाला. एकाच CCTV फुटेजमधून त्याचा चेहरा आता समोर आलेला आहे आणि म्हणून ह्याला कुठल्याही पद्धतीचा धार्मिक किंवा कुठल्याही पद्धतीचा गँगचा रंग देणं हे चुकीचं राहील. प्रायमरी इन्फॉर्मेशन जी आहे त्या इन्फॉर्मेशनच्या नुसार अंदाज जो वर्तवला जातोय पोलीस डिपार्टमेंटकडनं तो फक्त आणि फक्त चोरीचा अँगल आहे.
विरोधकांकडून पुन्हा एकदा सरकारी यंत्रणा किंवा सुरक्षाच्या बाबतीत सरकार गंभीर नाही, सगळे आरोप केले जातात. मुंबई सुरक्षित नाही, सेलिब्रिटी सुरक्षित नाही, तर सर्वसामान्य माणसांचं काय?
नाही, ह्या घटने बघा, एखाद्या घरामध्ये चोर शिरला आणि त्यांनी आता तो खरं तर
नाही, पण ज्या पद्धतीने तो हल्ला केला तो स्किल्ड माणूस असल्यासारखे हल्ला केले.
मी हा देखील खुलासा करू इच्छितोय की जे काही आता बघा फॉरेन्सिकने जे काही पुरावे तिथे गोळा केलेले आहेत ते फॉरेन्सिक लॅबमध्ये पाठवण्यात आलेले आहेत, त्याचे इन्व्हेस्टिगेशनच्या नंतर लक्षात येईल. परंतु प्रायमरी अंदाज असा देखील आहे पोलीस डिपार्टमेंटचा की याच्यामध्ये कुठल्याही मर्डर अटेम्प्टने तो चोर आतमध्ये शिरला होता असंही वाटत नाही आहे. जे काही ती झटापटी झाली की जे काही तिथे शेवटी अनोळखी माणूस घरात आल्यानंतर आपण त्याला थांबवायचा प्रयत्न करतो, त्या थांबवण्याच्या प्रयत्नामध्ये काय तिथे कदाचित ही घटना घडलेली असावी असा अंदाज आहे. इन्व्हेस्टिगेशन पूर्ण होऊ द्यात.
विरोधकांना मी एवढंच सांगेन की ह्याच्यामध्ये आपण ह्या घटनेचा आधार घेऊन तुम्ही महाराष्ट्रामध्ये किंवा मुंबईमध्ये भीतीचं वातावरण निर्माण करायचा प्रयत्न करू नका. बॉलिवूडच्या मध्ये भीतीचं वातावरण निर्माण करायचा प्रयत्न करू नका. बॉलिवूडच्या सगळ्या सिनेतारकांना मी आपल्या माध्यमातून सगळ्यांना अश्युरिटी देऊ इच्छितो की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण सर्व सेफ आहात. मुंबई पोलिसांच्या नेतृत्वाखाली आपण सर्व सेफ आहात.
Thank you.
Review घेतल्यानंतर बोलतो.